श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, आपण दुसऱ्यासाठी कितीही काहीही केले तरी त्याच्या अपेक्षा आपल्याकडून संपत नाहीत. मग आपली स्वप्ने मारून आपण त्याच्या अपेक्षा पूर्ण करण्यात का वेळ वाया घालवायचा? प्रत्येक व्यक्तीला आपण आवडूच शकत नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील खूप व्यक्ती काही प्रिय असतात. होय, आयुष्य हे खूप सुंदर आहे, पण तरी देखील आयुष्याबद्दलच्या काही वास्तव गोष्टी आपण स्वीकारत नाही. मग आयुष्याबद्दल आपण तक्रारी करत बसतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आता आपण स्वीकारणे खूप गरजेचे आहे आणि आता हा बदल आपल्याला करणे आवश्यकच आहे, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण एका शांतिमय आयुष्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी हे स्वीकारणे खूपच गरजेचे आवश्यक आहे. तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक व्यक्तीला आपण आवडूच शकत नाही, कारण प्रत्येकाची दृष्टी वेगळी वेगळी असते. तुम्हाला आयुष्यात खूप व्यक्ती खूप काही प्रिय असतात, मग नाते कोणतेही असेल, तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही करतात, नेहमी त्यांची काळजी घेतात, त्यांच्यासाठी नेहमी हजर असतात, पण तशीच वागणूक त्यांच्याकडून तुम्हाला मिळत नाही. मग तुम्ही दुःखी होतात आणि विचार करू लागतात की मी इतके ह्याच्यासाठी करूनही हा असा का वागतो माझ्यासोबत. मग नात्यांचे वास्तव वेगळेच असते. जे तुम्हाला आवडतात त्यांना तुम्ही आवडणारच असे नाही. आणि हे आपण जितक्या लवकर स्वीकारू तितके आपल्या चांगल्यासाठी आहे, आपल्या भविष्यासाठी, आपल्यासाठी चांगले आहे. जर तर जर तुम्हाला खूप त्रास होत असेल ह्या गोष्टींचा तर तुम्ही दुसऱ्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणे सोडून द्या, स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. नेहमी आपल्याला अपेक्षा ह्या दुःख देत असतात. अपेक्षा ठेवणे चुकीचं नाही, पण ते फक्त स्वतःकडून ठेवावी. जगाकडून ठेवाल तर नेहमी दुःखातच राहाल. नात्यामध्ये, मित्रामध्ये कळत नकळत अपेक्षा ठेवली जाते आणि स्वतः काहीही न बोलता समोरच्याने माझ्यासाठी सर्व काही करावं असे आपल्या आपण गृहीत धरत असतो, पण उलट होत असते. तुमच्या अपेक्षा पूर्ण होत नाही आणि उरते ते फक्त दुःख आणि दुःखच. स्वामी भक्तांनो, जगाच्या नजरेमध्ये ताट थोडे ताठ होऊन चला. मेणासारखं मन ठेवून चालला तर लोक जाळून टाकतील. नाराज होण्यासाठी सुद्धा एक खास नातं असावं लागतं, कारण नाराजगी खूप मौल्यवान गोष्ट आहे जी प्रत्येकावर लुटली जात नाही. कदर केली नाही तर देवच हिसकावून घेतो, वेळ सुद्धा आणि माणूस सुद्धा. त्यामुळे तुम्ही वेळेची कदर करा आणि आपल्या आयुष्यात आलेल्या माणसांची सुद्धा, कारण आपल्याला वाईट वेळेत ज्यांनी चांगली वेळ आणून दिली अशा माणसांना तुम्ही कधीही विसरता कामा नये. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. खोल नदी आवाज न करता वाहते, त्याचप्रमाणे खूप खोल दुःख अश्रूंशिवाय असते. त्यांना सोडून देणंच चांगलं आहे ज्यांना तुमचं महत्त्व नाही. एकदा मनापासून केलेला प्रयत्न शेकडो अर्धवट प्रयत्नांपेक्षा जास्त प्रभावी असतो. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा. कितीही संकटे आयुष्यात येऊ द्या तरीही तुम्ही हार मानू नका, खचून जाऊ नका. न डगमगता, न खचता ताठ मानाने तुम्ही खंबीरपणे तुम्ही एक एक पाय टाकत चला.
जर तुमचे प्रयत्न प्रामाणिक आणि हिताचे असेल तर तुम्हाला नक्कीच स्वामी महाराजांची साथ मिळणार आहे, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशीच असते, तीही कायम. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. जास्त आपलेपणा दाखवणारे लोकच एक दिवस दाखवून देतात की ते किती परके आहेत. राग तुम्हाला छोटं बनवतो आणि माफी तुम्हाला महान बनवते. सहन केलं जे सहन करायचं होतं, आता सगळ्यांकडे दुर्लक्ष करून जगायचं आहे. आयुष्य जगण्यासाठी मिळालं आहे आणि आपण विचार करण्यामध्ये ते घालवत आहोत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बोलण्याची एक कला जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने जग जिंकता येते, ज्ञानाने नाही. शब्दाचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्तीला आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येत असतो. असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपले काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत की आपल्याला चालाखीचे असे काही गोष्टी जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. तुम्हाला विश्वास नसेल पण काही नियम असे आहेत की तुम्ही नक्कीच ते ऐकले पाहिजेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यामध्ये सोडू नका. अजूनही तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून गॉड is great असे टाईप करा. पहिली जी गोष्ट आहे जी आहे आत्मसन्मान. जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत आहात तर तुम्ही ते चुकीचे करत आहात, कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेही दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे, तिथे सुद्धा लोक तुम्हाला नाव ठेवायला कमी करत नाहीत. मग अशा वेळेस आपल्या आत्मसन्मानाला आपण ठेस का लागू द्यायची जिथे तुमचा अधिकार आहे? म्हणून खड्ड्यात गेलं जग आणि दुनिया हे सगळे लोक. सगळ्यात अगोदर आपलं सेल्फ रिस्पेक्ट म्हणजेच आपला आत्मसन्मान आपण सांभाळायला पाहिजे. प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर वाक वाकणे तुम्हाला गुना गुलाम बनवू शकते. मरून जा पण आपली कमजोरी कधी कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू, आपले सिक्रेट सगळं त्यांना सांगून बसतो. जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता, कारण तीच व्यक्ती पुढे जाऊन तुमची शत्रू झाली तर, तुमच्या आणि त्या व्यक्तीमध्ये मतभेद निर्माण झाले तर, तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर, सगळ्यात तुमच्या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तींना माहिती असते आणि ती व्यक्ती याचा फायदा उचलू शकते. आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंत ठेवा, त्या उघडपणे कोणाला सांगणे म्हणजे आपल्या मूर्खपणाची शेवटची हद्द असते. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्ही ती चूक तुम्ही आत्ताच बंद करा.
आज जरी समोरची व्यक्ती आपल्याला सर्व काही गोड बोलून राहत असेल, वागत असेल, पण कायम त्या व्यक्तीशी आपले नाते तसेच राहतील असे नाही. जर सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा. या जगात मतलबी हा शब्द वजनदार आहे. एकदा मतलब निघाला, चांगल्यातले चांगले नाते तुटायला सुरुवात होते, माणसे दूर व्हायला सुरुवात होते. मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ राहतात. म्हणून आपल्या चालाखीने लोकांना बांधून ठेवा. लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. एकदा एका ज्योतिषाने राजाला सांगितले की दहा दिवसानंतर तु तुझी राणी मरणार आहे आणि झालेही तसेच. दहा दिवसानंतर राणी मरण पावली. राजाला संशय आला की ज्योतिषाने त्याची गोष्ट खरी करण्यासाठी राणीला मारले असावे. ज्योतिषी आपल्यासाठी अडचण होऊ नये म्हणून राजाने त्याला मारण्याचा निर्णय घेतला. त्याला मारण्या अगोदर राजाने ज्योतिषाला विचारले, तू ज्योतिष आहे ना, तर चल सांग तुझा मृत्यू कधी आहे? ज्योतिषाने चालाखीने उत्तर दिले की राजा, तुमच्या मृत्यूच्या ठीक दोन दिवसा अगोदर माझा मृत्यू आहे. राजा घाबरला की जर ज्योतिषाला मारले तर दुसऱ्याच दिवसां दुसऱ्या दोन दिवसानंतरच माझाही मृत्यू होईल. राजाने त्या क्षणी त्या ज्योतिषाला सोडून दिले. लोकांना आपल्यावर असे निर्भर ठेवायला शिका की लोक आपल्यासोबत वाईट करणारच नाहीत. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. तुमच्या डोक्यातून एक गोष्ट तुम्ही काढून टाका की सगळ्या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ असेल. एक चालाक व्यक्ती ही फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन आपले काम काढून घेतात. जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता, त्याला काहीही मोबदला देत नाही, तेव्हा तो समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही. पण तुम्ही जर समोरच्याला कामाच्या बदल्यात काही देण्याचे आमिष दाखवले तर तुमचे काम लवकरच होईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्या जवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही, ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कोणावरतीही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाही तर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असोत. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमचे बरीचशी कामे सोपी होतील. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते ज्याला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते. कमी आणि सोप्या शब्दात तुम्ही बोलायला शिका. शब्दांप्रमाणेच तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत नाहीत. बोला राजासारखे, काम करा गुलामासारखे, मेहनत करा मजदुरासारखे आणि आपल्या ॲटिट्यूड ठेवा बादशहासारखा. कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्या डोक्याने विचार करून चालाखीने उत्तर देणं तुम्हाला शिकावे लागेल, कारण लोकांनी तुमची मजाक उडवण्या अगोदर शंभर वेळेस विचार करायला पाहिजे. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा.
कमी बोलणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण बऱ्याच वेळेस सांगितले जाते की कमी बोलले बोलणे हे फायद्याचे आहे, तर हे तेवढे सत्य आहे. जेवढे तुम्ही कमी बोलाल तेवढे आपल्या शब्दांची किंमत राहते आणि प्रमाणापेक्षा जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणे. नजरेला नजर देऊन कधीही तुम्ही बोला. बऱ्याच वेळेस समोरचं बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटते की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात, तुम्ही त्याचे बोलणे लक्ष देऊन ऐकत नाहीत. म्हणून कोणाशीही बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोला. याने तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि समोरच्या व्यक्तीवरती तुमचा प्रभावही चांगला पडेल. तोंडाने कडू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ. तोंडाने गोड असणारे तुम्हाला गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात, म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. सहमत असाल तर स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्यांना काही ध्येय नाही, त्यांच्या आयुष्यात काही उद्देश नाही, अशा लोकांसोबत कधीही तुम्ही बसू नका. ही गोष्ट तुम्हाला खटकू शकते, पण हे खरे आहे. जसे एखाद्या चोरासोबत तुम्ही बसलात तर दुसरा चोर तुम्ही असणार, त्याच प्रकारे ज्या व्यक्तींच्या आयुष्यात काही ध्येय नाही, गोल नाही, त्या व्यक्तींसोबत राहून तुम्ही तुमचे ध्येय कधीच पूर्ण करू शकणार नाही. अशा व्यक्तींसोबत राहा ज्यांच्याकडून तुम्ही नेहमी काही ना काही शिकत राहणार, जे सदैव सदैव पॉझिटिव्ह राहत असतात. अशा व्यक्तींसोबत तुम्ही राहा, कारण त्यांचे विचार हे आपल्या मनावरती प्रभाव पाडू शकतात. ज्या माणसाजवळ संयम नाही त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावा लागतो. म्हणून तुम्ही पेशन्स ठेवा. कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा याचा विचार करून तुम्ही उत्तर द्या. बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय घ्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय देऊन बसलात आणि तुमचे नुकसान करून घेतात. म्हणून संयम ठेवून तुम्ही निर्णय घ्या, नक्कीच फायद्याचे ठराल. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा. काहीही बोलण्या अगोदर तुम्हाला या मुद्द्यावर विचार करायला हवा, तरच तुम्हाला त्या मुद्द्याला धरून बोलता येईल. स्वतःचा आत्मविश्वास तुम्ही कधी ढळू देऊ नका. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासाने बोलत असाल तरीही ते लोकांना खरे वाटते आणि जर तुम्ही खरे बोलत असाल पण तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटे वाटेल. आपले बोलण्यात आत्मविश्वास वाढवा, तरच लोक तुमचे बोलणे ऐकतील. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.